कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी इन्स्टंट आणि सोप्या पद्धतीने अशी घट्टसर आपण खीर बनवणार आहोत. हे पहा, मस्त अशी खीर झालेली आहे, दाटसर. चला तर पाहूया. मी अर्धा लिटर दूध घेतलं आहे, पाचशे एम एल. आता हे दूध गरम करायला ठेवलं आहे आणि एक चार ते पाच चमचे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत. कुठलाही चमचा जे तुम्ही साखरेसाठी वापरता तो आपला रोजचा पोहे खाण्याचा अर्धी वाटी साधारण तांदूळ घ्यायचे. काजू आणि बदाम, विलायची हे मिक्सरला वाटून घ्यायचं. हे पहा, अगदी फाईन नका करू, थोडंसं जाडसर राहू द्या, म्हणजे तांदूळ जेव्हा शिजतात तेव्हा खीर दाटसर होते आणि त्याची चवही छान लागते. आता राहिलेले मिक्सरच्या भांड्याला आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. दूध खूप जास्त उकळायची गरज नाही आहे. आधी दूध नाही गरम केलं तरी चालेल, कच्चं दूध घेतलं तरी चालेल. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये तांदूळ आणि काजू बदामची पेस्ट टाकणार आहोत. एक दहा मिनटं मंद गॅसवर उकळून घ्या. हे पहा, दहा मिनटात लगेचच खीर छान शिजते. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घेतली तरी चालेल, पण आपण कॅरमल करून घेऊ, म्हणजे याचा रंग छान येतो आणि टेस्ट पण छान येते. मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे अर्धा लिटर दुधासाठी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. हे पहा, या प्रकारे ह्याला कॅरमल करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण पाणी वापरलेलं नाही आहे. एक साधारण दोन मिनिटानंतर लगेचच साखर मेल्ट होय व्हायला लागते आणि रंग बदलतो. हे पहा, मस्त रंग येतो ह्यानी खिरीला, जसं आपण एखाद्या कुठल्याही लोखंडाच्या कढईमध्ये करतो त्या प्रकारे, आणि चवही छान लागते. नक्की याच प्रकारे ट्राय करून बघा. आता हलक्या हाताने म्हणजे अगदी बारीक गॅस करून तुम्ही थोडं थोडं करत टाका कॅरमल, कारण हे खूप जास्त गरम आहे, दूधही गरम आहे आणि कॅरमलही गरम आहे. आता पूर्ण टाकून झालेलं आहे. याला सतत ढवळत राहा, म्हणजे गा याच्या गुठळ्या नाही होणार. अगदी टेस्टी अशी खीर तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.